येणाऱ्या 14 एप्रिल 2024 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त भीम जन्मोत्सव समिती सातपूर व तसेच RPI Athawale गट व PL group यांच्या वतीने कोर कमिटीची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये यावर्षी समितीने जनतेसमोर एक नवा आदर्श निर्माण करत उत्तर भाषिक ज्वाला प्रसाद याची भीम महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड केली आहे. म्हणून यावर्षी सामाजिक सलोखा जपत सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन हा जल्लोष झाला पाहिजे. तसेच मस्तीत पण शिस्तीस व आचारसंहितेचे पालन करून ही महापुरुषाची जयंती सर्वांनी मिळून साजरी करावी, असे आवाहन प्रकाश लोंढे यांनी केले आहे. तसेच PL ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत गेल्या कालखंडात मी जरी हा भीम जन्मोत्सव सोहळा आपल्या सोबत अनुभवला नसेल, तरी पण आपण तो सोहळा मोठ्या दिमाखात व ताकदीने पूर्ण केला याचा मला सार्थ अभिमान आहे. तसेच येणारी भीम जयंती ही आपण शांततेने व जल्लोषात पार पाडू, त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे देखील आवाहन त्यांनी केले. या भीम जयंती सोहळ्याची सुरुवात 3 एप्रिल ते 14 एप्रिल पर्यंत विविध व सामाजिक कार्यक्रमांनी पार पडणार आहे, असे देखील आयोजकाकडून सांगण्यात आले. दरम्यान या अध्यक्ष निवडी प्रसंगी सातपूर सिडको, प्रबुद्ध नगर, संतोषी माता नगर, शिवाजीनगर, सातपूर राजवाडा आदी ठिकाणावरील भीम जयंती अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, PL group Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, दानशूर दीपक लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, सचिन तुपे, मंगेश वाघमारे, देवेंद्र पाटील, रोहित जगताप, महेंद्र ठाकरे, तसेच स्वारबाबा नगरीतील महिला व तसेच सातपूर ग्रामस्थ व विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योति युवक मंडळींना, बंधूंना आणि माझ्या भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देते, कारण हा कार्यक्रम हा धडाडीचा कार्यक्रम असतो. इथे प्रत्येक युवकाला एक जोश येतो आणि ते जोशात आणि होशात हा कार्यक्रम होत असतो. त्या महामानव आंबेडकरांना मनापासून मी मानाचे वंदना करते आणि आपला कार्यक्रम जोशात आणि होशात व्हावा तसाच.
भाऊ जेव्हा काम करतात, भाऊ जेव्हा काम करतात तेव्हा एक गोष्ट जाणवते, त्यांच्याकडे सगळे अधिकार असूनही त्यांनी सगळ्यांना अधिकार दिलेले असतात आणि या पद्धतीने जेव्हा कार्यक्रम होतात ते किती सुंदर कार्यक्रम होतात हे आपल्याला 14 तारखेला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतं. कुठेही पैशाचा व्यवहार नसतो, फक्त मनात जय भीम जय भीम जय भीम असतं. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे यावर्षी आपले प्रेरणास्थान माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या सूचनेने तसेच दानशूर नाना भाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भूषण भाईजी लोंढे तसेच कार्यसम्राट नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी बैठक पार पडत आहे ती फक्त सारबाबा नगरची नसून प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक विभागातून, प्रत्येक गावातून, शहरातून लोक येथे जमा झालेले आहे. मी स्वतः एक राजवाड्याचा मार्गदर्शक आहे. राजवाड्यातून मी स्वतः एक राजवाड्यातले तसे कोणी आपलं ऐकत नाही, पण मग घाबरतात, कारण मी कोणासोबत आहे, कोणासोबत एकनिष्ठी आहे, त्या माणसांना घाबरतात.
छत्रपती भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो आणि आपल्या सर्वांना प्रेमाने जय भीम करतो. जय भीम. एकदा जोरात आवाज आला पाहिजे, जय भीम. निश्चितपणे आपल्या उपस्थितीने येणाऱ्या उत्सवाचा, येणाऱ्या जन्मोत्सवाचा उत्साह किती आहे याची कल्पना आपल्या सगळ्यांना येऊ शकते. आमचे मार्गदर्शक, आपल्या माझेच नाही तर आपल्या सातपूर शहराचे मार्गदर्शक सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, PL ग्रुपचे संस्थापक श्री भूषण भाऊ लोंढे साहेब, त्यानंतर आमचे मित्र आणि नेहमी आमच्या खांद्याला खांदा लावून सातपूरमधलं मग सामाजिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल आणि कुठल्याही कार्यामध्ये आमच्या सोबत असणारे आमचे मित्र श्री नानाजी लोंढे, आपल्या परिसराच्या कार्यक्षम नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, आमचे आपल्या सातपूरचं युवा नेतृत्व श्री धीरजभाऊ शेळके या सगळ्यांना आणि या जे आत्ता या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे या सगळ्यांच्या परवानगीने मी अगदी थोडक्यामध्ये माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की
असा गाजावाजाचा कार्यक्रम जो आज होणार आहे 7-8 वर्षानंतर.
हो, पण तुम्ही पण बैठकीला प्रत्येक वेळेस असता.
सांगतो ना पुढचं. त्यात मला आणि माझ्या गावातल्या माझ्या मित्रांना जे आमंत्रण दिलं जातं त्यात आम्ही हरिहरीने इथं उभं राहून आणि या कार्यक्रमाचा आनंद घेत असतो. परंतु आज हा कार्यक्रम जो होणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यात 2 सिंह आणि एक वाघ हे तीन जण एकत्र आल्यानंतर या कार्यक्रमाला जोड राहणार नाही. आणि असा कार्यक्रम भव्य दिव्य असतो की नाशिक शहरात बी कुठं केलेला नाही, होत बी नाही आणि कुठेही कधी गालबोट आजपर्यंत लागलेलं नाही. तशाच ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे या धडाडीच्या नगरसेविका ह्या सुद्धा त्या कामाला महिलांना घेऊन उभ्या असतात, त्यामुळे या कार्यक्रमाला कुठेही अडचण येणार नाही. आणि त्यात भूषणभाई असल्यावर मग पाहायचं काम नाही, सर्व लोक त्यांच्या मागे आहे आणि या कार्यक्रमाला जो जोर येणार आहे त्याकरता आम्ही स्वतः सुद्धा त्या कामाला हजर राहणार आहे आणि जे कोणी अध्यक्ष होईल त्याच्याकरता सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माझे परिवाराचे सदस्य हे जे सगळे उपस्थित आहेत तेच माझ्या परिवाराचे सदस्य, यांचं सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या माता माऊलींचं, भगिनींचं स्वागत करतो. या ठिकाणी यापूर्वी थोड्या वेळापूर्वी सगळे म्हणे की एक चूक सुधारतो, ती आधीच त्यासाठी मी आधीच दिलगिरी व्यक्त करतो की सर्व म्हणे ज्याच्या त्याच्या भाषणामध्ये की 8 वर्ष गेली की आमचा कार्यक्रम थोडा असं झाला, थोडा तसं झाला. मला नाही वाटत, मी तिथं बसून कुठंतरी ऐकत होतो हे नियोजन. 7 वर्ष 8 वर्ष जे गेले त्यात 14 एप्रिल जी झाली ती पण धडाक्यातच झाली आहे, ती काय कुठं कमी पडली नाही. हा कुठंतरी उणीव भासत असेल कुणाची तरी, माझी किंवा म्हणा कुणाची तरी, ती उणीव भरून नाही निघाली. पण ती जी 14 एप्रिल जो महामहोत्सव जो साजरा झालेला आहे तो अगदी धूमधडाक्यातच झालेला आहे, जे मी तिथं बसून ऐकत होतो. पण मग याही वेळेस सर्वांच्या, तुमच्या सर्वांच्या साथीने कोर कमिटी असेल, मग माथाडी कामगार संघटना असेल, केडर असेल, RPI PL group असेल की माझे इतर पक्षीय परिवार सदस्य असतील, या सर्वांच्या सोबतीने, आशीर्वादाने ह्या वेळेस आपण धूमधडाक्यात हा 14 एप्रिलचा महामहोत्सव साजरा करू 100%. आणि दुसरी, आजपर्यंत माझे नानाजी
स्वाभिमानी पदाधिकारी कार्यकर्ते, हा जो आपण जल्लोष बघताय हा जल्लोष आहे सातपूर शहराच्या महानगराच्या जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाचा. सालाबादाप्रमाणे आमदारकी, खासदारकी, नगरसेवक याहीपेक्षा उभ्या महाराष्ट्रामध्ये सातपूर शहरामध्ये जो जयंती महोत्सव असतो त्याची प्रत्यंत स्पर्धा असते. जातीविरहित जयंती महोत्सव असतो आमचा. सर्व जाती धर्माच्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं. जी 25-30 लोकांची कोर कमिटी दरवर्षाचा अध्यक्ष अधिकृत त्या कोर कमिटीचा सदस्य होतो.
त्या सर्वांच्या संगनमतानं सर्वांना विश्वासात घेऊन मला तर असं माहिती मिळाली की जवळजवळ 29 म्हणजे 29 इच्छुक ह्या महोत्सवाच्या समितीला सदस्य होते. परंतु मात्र इथं निवडणूक प्रक्रिया जरी पार पडते, परंतु तिथं बिनविरोधचा आमचा परंपरा आहे, क्षणिक असतं आमचं तिथं सर्व एका जागतीनं एका हिमतीनं. मी खात्रीनं सांगतो, पावती विरहित आमचं सर्व असतं. जे देईल त्याचं स्वागत, जो देणार नाही त्याचं स्वागत. हा 48,000चा मतदारसंघ आहे. समाजाचं राजकारण मी करीत नाही. नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंती, महोत्सव, मोहरम पासून तर ख्रिस्त जयंतीपर्यंत, छठ पूजेपासून तर जो येईल तो सण, संस्कार आणि परंपरा टिकवायचं काम आम्हाला करायचं असतं. मला खात्री, मला विश्वास, कोर कमिटीच्या सदस्याने सातपूर शहराच्या ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत सर्व जनतेने, सर्व कार्यकर्त्याने हा एक मताने निर्णय घेतला. मी त्याचं स्वागत करतो. 14 एप्रिल या वर्षी मला असं कळलंय की PL ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे असं सांगितलं, मस्तीत पण शिस्तीत. नाना लोंढे असं सांगितलं की सर्वांना विश्वासात घेऊन दीक्षा त्याच पद्धतीने सांगेल. आम्ही तेच सांगतो की बाबांना आपल्याला प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचं, गावाचं गावपण जपायचं आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन सुरू करायचा हा जयंती महोत्सव 3 तारखेला प्रारंभ त्याचा होणार आहे. त्या 3 तारीख काय असते तुम्हाला माहिती आहे. लोंढे परिवारातला एका पॅन्थरच्या वाढदिवसापासून 3 तारखेला सुद्धा प्रचंड जल्लोष. 11 तारखेला गुरुशिष्याची म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांची जयंती महोत्सव होतो. तिथीप्रमाणे 14 एप्रिल जरी आपले असेल तो आपण कार्यक्रम करतो, पण तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे छत्रपतींचा महोत्सव, हे सर्व सण उत्सव आपण धुलिवंदनापासून शेवटच्या क्षणापर्यंत आपण मस्तीत पण शिस्तीत संपन्न करावेत. मला असं वाटतं की ज्वालाप्रसाद याची एकदा सर्वांच्या मतानं जरी घोषणा झाली असेल, निवडणुकीचा प्रथा आहे आमच्याकडे, घोषणा जरी झाली जोपर्यंत सर्टिफिकेट दिला जात नाही, जोपर्यंत तुम्हाला अधिकृतपणे नोंद होत नाही, राजपत्रात तुमची नोंद होत नाही, तशी या धम्मभूषणच्या कार्यालयामध्ये अधिकृत नोंदणी करण्यात आली, अधिकृत घोषणा करण्यात येत आहे. ज्वालाप्रसाद हा हिंदी भाषिक आहे, उत्तर भारतीय आहे. विशेष जरी हिंदी भाषिक आणि उत्तर भारतीय असला तरी जन्म त्याचा या सातपूर शहरातला आहे, त्याचं कुटुंब माझं आहे. त्यामुळं सर्वांनी मताने हा जयंती महोत्सवासाठी मस्तीत पण शिस्तीत सांगितल्याप्रमाणे आपल्याला हा जयंती महोत्सव साजरा करायचा आहे. कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. जयंती महोत्सव साजरा करीत असताना कोणत्याही जाती धर्माचा अपमान होणार नाही, कोणाच्याही धार्मिक भावना निर्माण होणार नाही. संविधान आपल्याला पाळायचं आहे. विशेष महत्वाची बाब की नुकतीच आचारसंहिता घोषित झाली आहे. आचारसंहितेचं सुद्धा पालन करून आपण ठरवतो नाशिक जिल्ह्यामध्ये अडीच खासदार कोण करायचा. ज्याच्यासोबत आपण जातो, ज्याच्यासोबत आपण राहणार आहे, तो नाशिकचा असेल, दिंडोरीचा असेल का धुळ्याचा, तो खासदार निर्माण करण्याची सुद्धा निवडून आणण्याची धमक तुमच्यात आहे. ती धमक आपल्याला अजाबी ठेवून सर्वांचा आपल्याला सन्मान करायचा आहे. मी महोत्सवाच्या अध्यक्षाला करणार नाही, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाळणार नाही. जे आपल्या बरोबर होते त्यांना घेऊन इच्छुक होते, फक्त क्षणिक होते, तात्पुरती स्पर्धा असते ती. राजाभाऊ, स्पर्धा संपलेली आहे. आता सर्वांना विश्वास घेऊन काम करणार आहे का रे? सर्वांना विश्वासात घेणार आहे का रे? जल्लोषात करणार आहे का रे? मस्तीत पण शिस्तीत करणार आहे का रे? लहान लेकरापासून जे येणार आहे त्यांना घेऊन, जे येणार नाही त्यांना सुद्धा सोडून आपला हा जयंती महोत्सव मस्ती स्थितीत साजरा करावा. आपण सर्व आलात, कदाचित कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कळत न कळाचा कोणाचा बोलण्याची संधी मिळाली नसेल, पण ह्या एकदा प्रथम 25 झाले ना, 25व्या ह्या 25 जे कोर कमिटीचे सदस्य अध्यक्ष त्यांचा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. आपण सुद्धा या महोत्सवाच्या शिलेदारात आपलं स्वतःसाठी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. पुनश्च आपण सर्व आलात, सर्वांनी मान सन्मान आपला सन्मान दिला, जयंती महोत्सवाचा अध्यक्ष बिनविरोध केला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार, धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.